देखील तुम्ही, वारं वादळ भरपूर आहे आज. पाणीच पाणी आज आमना गावले. राम राम मंडळी. तर देखा आमना गावले कितला पाणी सुरू झाय आज. जोरमा पाणी चालू शे आमना गावले आज. राम राम मंडळी. देखा आज आमना गावले जोरमा पाणी चालू झाय आज. एकच नंबर पाणी आहे देखा. सकाळीच पापडे करात आम्ही आणि संध्याकाळला घेतला पाणीच पाणी शे. देखील तुम्ही. अजून पावसाळा लागायला तर 15-20 दिवस बाकी शेतस. एक महिना धरिल्या तरी चाली, पण त्यांना पहिलेच पाणी सुरू होई गया. कितला पाणी शे देखा, वारा बी कितलं शे जोरमा.
तर देखील यावा तुमले मी घरना समोरून देखाडस आते. तर देखील कितलं पाणी शे, जोरात पाणी जाय होता आज आमनाकडे. आणि हवा पण खूप शे जोरमा. व्हिडिओ करायला सुद्धा बाहेर इसन जीव घाबरे, पण तसंच व्हिडिओ करा मी आज. जवळ जेव्हा तय पाणी येत नाही ना, ते पाणी राहणार देखील या. आणि ते पापडना सीझन जोरमा चालू होतं, तोपर्यंत पाणी सुरू होई गया. काय करणार ते तुम्ही देखील या ते.